नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
माडग्याळ इथं ज्योतिबा फुले समाज उन्नती परिषदेची बैठक उत्साहात पार. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या समाज परिवर्तन, शिक्षण प्रसार आणि स्त्री पुरुष समानतेच्या कार्यातून प्रेरणा घेत माडग्याळ इथं ज्योतिबा फुले समाज उन्नती परिषद जत तालुका शाखेच्या वतीनं आज एक विशेष बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत समाजाच्या सर्वांगीण विकासावर, शिक्षणाच्या प्रसारावर आणि तरुण पिढीला दिशा देण्यावर सविस्तर चर्चा झाली. कार्यक्रमाच्या बैठकीच्या वेळी महात्मा फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांनी समाजातील विद्यमान अडचणी, शिक्षणातील मागासलेपण, बेरोजगारी आणि सामाजिक असमानता यावर आपले विचार व्यक्त केले. समाजात एकता, संघटन आणि शिक्षण हेच प्रगतीचं मुख्य आधार आहे, असा संदेश यावेळी देण्यात आला. माजी सभापती जे. के. माळी यांनी आपल्या भाषणात सांगितले की महात्मा फुले यांनी अंधश्रद्धा, जातीभेद आणि अज्ञानाविरुद्ध लढा देत समाजात जागृती निर्माण केली. त्यांच्या विचारांना आजच्या पिढीपर्यंत पोहोचवणं ही आपली जबाबदारी आहे. तसेच माजी पंचायत समिती सदस्य पिरगोडा माळी यांनी समाजातील तरुणांना शिक्षणासोबतच व्यवसाय आणि कौशल्य प्रशिक्षणाकडे वळविण्याची गरज व्यक्त केली. त्यांनी बोलताना सांगितले की शिक्षणाबरोबर आर्थिक स्थैर्य मिळविण्यासाठी तरुणांनी उद्योगधंद्यामध्ये उतरावे. समाजानं त्यासाठी सहकार्याची भावना ठेवावी. या बैठकीत समाज संघटन मजबूत करण्यासाठी प्रत्येक गावात युवक समित्या स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला. तसेच विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक सहाय्यता निधी निर्माण करणे, समाजातील होतकरू विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देणे आणि सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी विविध उपक्रम राबवण्याचे ठरले. याप्रसंगी तुकाराम माळी, रमेश माळी, गगाना माळी, सिद्धेश्वर कोरे, नागप्पा माळी, अंबान्ना माळी, बसवराज माळी, श्रीशैल कोरे, मारुती कोरे, महादेव कोळी, गोपाळ माळी, वन्नाप्पा माळी, प्रदीप करगणीकर, सुरेश कोरे, प्रकाश माळी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मारुती माळी यांनी तर आभार प्रदर्शन सुरेश कोरे यांनी केले. बैठकीस परिसरातील विविध गावांमधून आलेले कार्यकर्ते, समाजबांधव, महिला प्रतिनिधी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या बैठकीत सर्वांनी एकमुखांनी ठरवले की महात्मा फुले यांच्या विचारांचा प्रचार आणि समाजातील शैक्षणिक तसेच आर्थिक प्रगतीसाठी एकत्रितपणे कार्य करणं हेच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल.
माडग्याळ माळी समाजाच्या वतीनं मनपूर्वक आपलं स्वागत करतोय. आता प्रकाश माळी सर छान बोलले त्यांनी.
जे पुढे जात आहेत त्यांचं कौतुक नक्कीच करा, पण पुढे जाणाऱ्यांनी सुद्धा ज्यांनी मला पुढे पाठवलं त्यांचं ते भान विसरता कामा नये, हे अगोदर लक्षात ठेवलं पाहिजे. आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, समाजाच्या पाठीशी आहोत, मी ठामपणे सांगतोय. पण जे चाललेत त्यांनी पण पाठीमागचं आपलं भान विसरता कामा नये, हे अगोदर जाणीव ठेवा. कृतज्ञ होऊ नका, कृतज्ञ राहा.
एकदम ओके सर.
धन्यवाद. तर मी